बैल शर्यतीवर बंदी असताना सुद्धा शर्यती सुरूच. हायकोर्टाने बैल शर्यतीवर बंदी आणली असताना सुद्धा सर्रासपणे खालापूर तालुक्यात परवानगी नसताना स्वतःच्या मौजमजेसाठी नारंगी गावच्या शेतीमध्ये शर्ती खेळल्या जात आहेत. गेल्या काही वर्षापासून बैलगाडी शर्यतीला बंदी कायम आहे. मात्र काही जण पारंपरिक शर्यत न खेळता हजार लाखो रुपयांच्या पैशाच्या स्वरूपात छुप्या पद्धतीने शर्यत खेळत असल्याचे दिसून येत आहे. असाच प्रकार काल खालापूर तालुक्यातील नारंगी गावाच्या हद्दीत घडला. पनवेल खालापूर, कर्जत खालापूर, सांगली येथील लोक या शेतीमध्ये गावच्या हद्दीत एका शेतात खेळत असल्याचे दिसून आले. काल 3/3/19 रोजी सायंकाळी 5 वाजता पोलिसांना बेकायदेशीरपणे व नियमबाह्य शर्यती स्वतःच्या हौसेसाठी बैलांना काठीने मारून बैल शर्यत खेळल्या जात असल्याची माहिती पोलिसांना त्यांच्या खबऱ्याने दिली. खबऱ्याची माहिती मिळताच खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विश्वजित कायगंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शेलार आणि त्यांचे सहकारी दिनेश जाधव शेडगे या पोलिसांनी सापळा रचून घटनास्थळावरून 11 जणांना टेम्पोसहित ताब्यात घेतले. काल रात्री उशिरापर्यंत सखोल चौकशी करून 1:10 त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. कमरुद्दीन मोहम्मद मिया वय वर्ष 32 राहणार जांभिवली तालुका खालापूर, मनसूर हसन मियावडे 32 राहणार राजीवली, सुभाष बळीराम रामगावडे वय 46, हेमंत कृष्णा कालेकर वय 30, शुभम महादेव ठोकळ वय 25, संजय दिनकर पाटील वय 26 या सर्वांना गुन्हा नोंद केला असून त्यांच्यावर कारवाई सुरू आहे.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.